नमस्कार, Viya मराठीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जी लोक थंड पाणी पिण्यासाठी वापरत असतात नियमित, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फारच महत्त्वाचा आहे. उन्हाळा असू द्या किंवा कुठलाही ऋतू असू द्या, बऱ्याच जणांना थंड पाणी पिण्याची सवय असते. विशेषतः उन्हाळ्यामध्ये आपण सर्वात जास्त वापर थंड पाण्याचा पिण्यासाठी करत असतो. पण या थंड पाण्याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो याची आपल्याला थोडीशीही जाणीव नसते, कारण आपल्याला त्या बाबतीत काहीही माहीत नसतं. फक्त आपल्याला हवं असतं ते थंड पाणी, कारण आपले थंड पाण्याने आपल्याला तहान भागत असते आणि आपल्याला समाधान वाटत असतं. पण मित्रांनो, हेच थंड पाणी आपल्या शरीरावर कसा परिणाम करते याविषयी या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही Viya Marathi channel subscribe केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे फ्री असतं, कारण सबस्क्राईब केल्यानंतर असाच नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळत असतो. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की जी लोक थंड पाणी पिण्यासाठी वापरत असतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असतो. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ असा आहे, जेव्हा आपण मित्रांनो तहान लागली की आपण पाणी पित असतो, पण जर ते पाणी अत्यंत थंड असेल, फ्रीजमधलं पाणी असेल, बर्फ टाकून जेव्हा पाणी पित असतो तेव्हा ते पाणी आपल्या शरीरामध्ये जातं. त्याच वेळेस आपलं शरीर जे आहे त्या शरीराचं जे तापमान असतं ते वेगळं असतं आणि शरीरामध्ये जे आत गेलेलं पाणी आहे त्याचं तापमान वेगळं असतं. म्हणजे दोघांचे जे टेम्परेचर आहे ते अजिबात मॅच होत नाही. म्हणून आपलं शरीर काय करतं, ते जे पाणी आहे थंड ते आपल्या बॉडी लेवल म्हणजे बॉडी लेवल जे तापमान आहे, आपल्या शरीराचं जे तापमान आहे त्याची लेवल गाठण्याचा प्रयत्न करतं. म्हणजेच काय, जे गार पाणी आहे ते उकळण्याचा, ते गरम करण्याचा प्रयत्न आपलं शरीर करत असतं. मग हा प्रयत्न करत असताना आपल्या शरीराला ऊर्जेची गरज असते, ज्याला आपण एनर्जी म्हणतो. तर ती एनर्जी मिळवण्यासाठी आपलं शरीर आपल्या शरीरामध्ये जे रक्त आहे त्याचा वापर करत असते. मग त्याचा वापर करत असताना आपल्या शरीरातलं रक्त हे खर्च कशासाठी होतं, तर जे आपण पाणी पिलेलं आहे त्या पाण्याचं टेम्परेचर वाढवण्यासाठी किंवा बॉडी लेवलला जे मॅच होणार आहे ते टेम्परेचर गाठण्यासाठी. मग मित्रांनो, इथं आपलं रक्त वापरलं जातंय, याचा परिणाम होतो काय, आपल्या शरीरामध्ये प्रत्येक अवयव आपलं कार्य सुरळीतपणे पार पाडण्यासाठी रक्ताचा वापर करत असतो, कारण एनर्जी त्यांना त्यातूनच मिळत असते. उदाहरणार्थ समजा आपण किडनी घेतली, जेव्हा जेवढं रक्त आपलं किडनीला योग्य रीतीने कार्य करण्यासाठी लागणार होतं त्यापैकी काही रक्त हे पाणी हे या पाण्याचं टेम्परेचर वाढवण्यासाठी वापरलं गेलं. याचा परिणाम असा झाला मित्रांनो की जेवढं रक्त किडनीला लागणार होतं प्रॉपर कार्य करण्यासाठी तेवढं रक्त तिला मिळालं नाही. म्हणून झालं काय, किडनी आपलं कार्य व्यवस्थितपणे 100% व्यवस्थित करू शकली नाही. म्हणून आपल्याला किडनीचे विविध आजार किंवा किडनीचं म्हणजे जे कार्य करण्याची क्षमता आहे ती कमी होऊन जाते. अशाच गोष्टी शरीरातील प्रत्येक अवयवासोबत घडत असतात मित्रांनो. ही सर्वात गंभीर बाब आहे. जर तुम्ही नियमित थंड पाणी पित असाल तर ही गोष्ट मी तुम्हाला आजच सांगतो, जर आपल्याला शरीरातले सर्व अवयव फिट आणि नीट ठेवायचे असतील तर आजपासून थंड पाणी पिण्याचं बंद करा. जे माठामध्ये पाणी असतं त्या पाण्याचा वापर करा. पाणी जास्त गरमही नको आणि अति थंडही नको. नॉर्मल पाण्याचा वापर पिण्यासाठी करा. म्हणजेच आपल्या शरीरामध्ये जे अवयव आहेत त्यांना त्यांचं कार्य व्यवस्थित करता येतील, ते फिट राहतील, म्हणजेच आपलं शरीर फिट राहील आणि आपण आनंदी किंवा रोगमुक्त राहू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि इतरांना शेअर देखील करा. धन्यवाद.